बोल ना. केलं स्टार्ट. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मध्ये मराठा बांधव थांबलेले आहेत. बाहेर पाऊस येतोय. Manoj Jarange Patil यांच्या मागणीसाठी आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज दादा jarange patil आझाद मैदानावरती बसलेले आहेत आणि या ठिकाणी मुस्लिम बांधव देखील मराठा बांधवांच्या खांद्याला खांदा देऊन सामील झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. ते देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. काय भावना आहे?
गरज आहे आम्हाला सुद्धा ह्याची.
तुमचं काय मत आहे? मराठा समाजाला आरक्षण पाहिजे का नाही?
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे का? तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालात आणि कुठून आलात तुम्ही?
मिळायला पाहिजे. आम्ही बीड जिल्ह्यातून आलो, आरक्षण मिळालंच पाहिजे.
तर त्यांचे असं म्हणणं आहे की ते बीड जिल्ह्यातून आलेले आहेत आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांच्या सोबतचे सहकारी आहेत मराठा बांधव. कुठून आलात?
आम्ही बीड जिल्हा वडवणी तालुका सकल मराठा समाजाच्या माध्यमातून 20 वर्षापासून आम्ही पण कार्यरत आहोत, पण आतापर्यंत एवढा मोठा हिरा मराठा समाजाला सापडला नव्हता. तो आज हिरा मनोजदादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून सापडला आणि नक्कीच मराठ्यांच्या युवकांना जीवदान भेटलं. भविष्यातल्या जे काही नोकरी विषय असन, अन्य मराठा समाजाला ज्या ज्या ठिकाणी आघात झाला, अन्याय झाला, त्या त्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांची आत्महत्या झाली, अनेक विद्यार्थ्यांना नोकरीपासून वंचित राहावं लागलं. म्हणून या वेळेला मनोजदादांनी 2 वर्षापासून मराठा समाजाला, युवकांना जागृत केलं आणि मराठा समाजाला सांगितलं की कुणबी आणि मराठा दोन्ही एकच आहे, आपल्याला ओबीसी मधून आरक्षण भेटलं पाहिजे. या माध्यमातून लढा उभारलेला आहे आणि या लढ्याला महाराष्ट्रभर सर्व मराठा समाजाने व समाजातील समोरच्या घटकाने सुद्धा आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आता आपला मुस्लिम समाजाचा युवक आमच्या सहकारी मित्र खलील पठाण या ठिकाणी आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करीत असतात. मराठा चळवळीत काम करत असताना महादेव जमाले, आम्ही अनेक आमची टीम 20 वर्षापासून आम्ही कार्यरत आहेत. अनेक नेते बघितले, अनेक कार्यकर्ते बघितले, पण मनोज दादा सारखा माणूस बघितला नाही. स्वतःचा त्याग, स्वतःचा विश्वास आणि मराठा समाजाचा विश्वास संपादन करणं एवढी काही सोपी गोष्ट नाही. म्हणून मनोज दादाच्या पाठीमागा गंभीरपणाने मराठा समाज उभा आहे. एवढा मोठा पाऊस आहे, त्या ठिकाणी अडचण येत आहे, त्या ठिकाणी अनेक अडचणीला सामोरे जावं लागला. मनोज दादाने सांगितलं की मराठा समाजाला, माझ्या मराठा समाजावर अन्याय होतोय, या अन्याय दूर करण्यासाठी मला उद्याच्याला ओबीसी मधून आरक्षण दिलं तर ठीक आहे, नाही तर मी उठणार नाही. खराच आम्हाला गर्व आहे या माणसाचा, अभिमान आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय शिवराय.
आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे.
आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि आंदोलन जास्त जसं दिवसेंदिवस वाढत तशी त्याची तीव्रता लक्षात घेऊन शासनाने ह्याच्यावर लवकरात लवकर उपाययोजना काढाव्यात. कुठे हॉटेल बंद कर, कुठे वडापावचे गाडे बंद कर, यांनी मराठी मागे सरकणार नाहीत. मराठ्यांनी गावागावातून भाकरी ठेसा इथं आणण्याचं नियोजन लावलेलं आहे, पाण्यासहित मराठीत आलेले आहेत. तरी शासनाने त्याची नोंद घेऊन आमच्या जे मागण्या समाजाच्या त्या मान्य कराव्यात एवढी शासनाला विनंती करतो. आणि जे राहिला प्रश्न गड किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांनी गोर गरीब जनतेसाठी रयतेसाठी राज्य निर्माण केलं आणि त्यांचे सातबाराचे वारस, तीन तीन वारस सातबाराचे उदयनराजे असते, संभाजीराजे असते, हे आता फक्त सातबाराचे वारस राहिले, विचाराचे वारस Manoj jarange सोबत आहेत. तात्काळ त्यांनी सुद्धा मनोज जरांगेला पाठबळ देऊन या आंदोलनात सहभागी व्हावे त्यांना विनंती करतो. आणि devendra fadnavis साहेब आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, हा जनतेचा आक्रोश डोळे झाकून गप्प बसू नका. हा गरजवंत मराठ्याचा लढा हा घेतल्याशिवाय आम्ही वापस जाणार नाही, कारण आमचं काळीज इथं बसलेले आझाद मैदानावर आणि त्या कायद्याला आम्ही असं सोडणार नाही एकलती. त्याच्यामुळे त्याचबरोबर आमचा जरी प्राण गेला तरी आम्ही मुंबई सोडणार नाही.
या ठिकाणी काही तरुण आहेत, बोला.
हा विचारांचा लढा आहे, हा विचारांनीच लढला गेला पाहिजे. तुम्ही चुकीचं राजकारण करू नका. मराठ्यांना कोणीही रसद पुरवत नाही. हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. सर्वसामान्य लोक मदत करत आहेत. सर्व समाजाचा मराठ्यांना पाठिंबा आहे. माळी समाज, धनगर समाज, सर्व समाज आहे. काही लोक जर सोडले, हाके सदावर्ते यांच्यासारखे जर काही लोक सोडले तर सर्व समाज हा मराठा समाजाच्या पाठीशी आहे. सर्वांना ओबीसी, सर्व समाज मराठ्यांना ओबीसी मध्ये घालण्यासाठी सकारात्मक आहे. हे माझ्यासोबत माझे मित्र आहेत, गोड बंजारा समाजाचे आहेत. हे स्वतः घरून स्वयंपाक घेऊन आलेले आहेत, मराठ्यांसाठी शिदा घेऊन आलेले आहेत. त्यांना हे मराठ्यांचं नाही का प्रेम आहे, मराठ्यांवर असलेलं प्रत्येक समाजाचं प्रेम आहे. 18 पगड जातींना शिवाजी महाराजांनी सोबत घेऊन मराठा साम्राज्य तयार केलं. मराठा हा समाज हा सर्वांसाठी आहे. त्याच्यामुळे सर्वांनी ही गोष्ट लक्षात घेण्यात यावी की काही लोकांचं ऐकून तुम्ही जर मराठा समाजाला आरक्षण देत नसताल ते चुकीचं आहे. तो जो इथं आमच्या आरक्षणाला Manoj Jarange Patil बसलेला आहे तो विचारांचा पक्का आहे. तो आरक्षण घेतल्याशिवाय आता मागं हटत नसतो. त्यामुळे सरकारला लवकरात लवकर विनंती आहे की लवकरात लवकर मागण्या मान्य केल्या जावा, लवकरात लवकर आरक्षण दिलं जावं. आणि मराठे तुमच्या नेहमी पाठीशी राहताल. तुम्ही फक्त मराठ्यांना आरक्षण द्या, मराठ्यांना तुम्ही भूमिका द्या, ही सरकारला विनंती करतो. एक मराठा
मराठा समाजाच्या सोबत संपूर्ण इतर जातीतला बांधव सांगितलं आहे.